धुळे येथील सुंदर असं स्वामीनारायण मंदिर, त्याचबरोबर आजूबाजूला हिरवळ, अतिशय छान असं हे टेम्पल आहे. मित्रांनो, आज गोकुळ अष्टमी या दिवशी आमच्या मुलीबरोबर, सर्वज्ञाबरोबर आम्ही धुळे येथील स्वामीनारायण मंदिरात आलेलो आहे. अतिशय सुंदर असं विहंगमय असं सुंदर दृश्य, निसर्ग, हिरवळ, झाडे या ठिकाणी आपण बघू शकता. मंदिर परिसर आणि आजूबाजूला व्यवस्थित अशी झाडी, गोगलगायसुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. आमच्या सर्वज्ञाला अशा सुंदर ठिकाणी यायला खूप आवडतं, त्यामुळे मलासुद्धा विरंगुळा मिळत असतो आणि निश्चितच खूप आनंद वाटतो. त्यानंतर आम्ही गेलो धुळे येथील पांझरा नदीला. चांगला पाऊस झाल्यामुळे अक्कलपाडा धरणाचं पाणी सोडलं, ते बघायला, पूर बघण्यासाठी आम्ही आलो होतो. त्यानंतर गेलो आम्ही इस्कॉन टेम्पल धुळे येथे. धुळ्यातसुद्धा खूप चांगले ठिकाण, प्रेक्षणीय स्थळं त्या ठिकाणी तयार झालेले आहे. त्यापैकी एक म्हणजे इस्कॉन टेम्पल. या ठिकाणी आम्ही श्रीकृष्ण आणि राधा मातेला दुग्धाभिषेक केला, दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी असलेला प्रसाद या ठिकाणी बघू शकता. सर्वज्ञ दुग्धाभिषेक करताना खूप गर्दी त्या दिवशी होती. अतिशय छान असं प्रसन्न वाटलं. या ठिकाणी <clears throat> Gopal कृष्णासाठी पाळणासुद्धा तयार केलेला होता. आणि त्यानंतर घरी आलो आणि उपवासाचं सुग्रास असं जेवण त्या ठिकाणी केलं. दाल बाटी, वांग्याची भाजी, श्रीखंड. आपणही एन्जॉय करा. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा. Thank you.